स्वाती सकाळी सकाळी आंघोळ करून गुलाबी रंगाची साडी नेसून किचनमध्ये आली आणि पटकन गॅसवर चहा बनवू लागली. तेवढ्यात तिची सासू पाठीमागून आली आणि तिला टोमणे मारत म्हणाली, सकाळी आंघोळी करून मोठी सत्यवान सावित्री बनवून किचनमध्ये येतेस, परंतु रात्री तर तू गाऊन घालून झोपतेस. मला सर्व माहीत आहे. स्वाती हैराण झाली आणि विचारू लागली, मी तर रूमचा दरवाजा बंद करून गाऊन घालते, तरीसुद्धा आईना कसे समजले? म्हणून ती हैराण होत म्हणाली, आई, याचा अर्थ तुम्ही चोरून माझ्या रूममध्ये डोकावत पाहता असता का? मग तुम्हाला हे कसे समजले? तेव्हा तिची सासू रागातच तिच्यावर ओरडली, याचा अर्थ तू हे मान्य करत नाहीस की तू रात्री तुझ्या रूममध्ये गाऊन घालतेस? हे बघ सुनबाई, आम्ही तुला अगोदरच सांगितले आहे की आमच्या घरामध्ये थोडी मान मर्यादा ठेवून राहा. आता स्वातीला सुद्धा राहवले नाही, म्हणून ती म्हणाली, आई, तुम्ही म्हणता की तुमच्यासमोर सोफ्यावर बसायचे नाही तर जमिनीवर बसायचे, त्यामुळे मी तुम्हा लोकांसमोर उभीच राहते, बसत नाही. कधी तुम्ही लोक म्हणता की मी तुम्हा लोकांसमोर माझ्या नवऱ्याबरोबर बोलू शकत नाही, तर कधी तुम्हाला मी गाऊन घातलेली आवडत नाही, तर कधी मी किचनमध्ये डोक्यावर पदर घेऊन जेवण बनवत नसली तरीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मला प्रश्न पडतो, माझ्यासाठी एवढे नियम का आहेत? मी ह्या घरची सून आहे, आता हे माझे नवीन घर आहे, तरीसुद्धा मी या घरामध्ये एवढ्या नियमांमध्ये बांधून का राहू? तुमचे सुद्धा हे सासर आहे, पण तुम्ही तर आरामात ड्रेस घालून फिरत असता, तुमच्यासाठी कोणताही नियम नाही, मग फक्त माझ्यासाठीच एवढे सारे नियम का? तिची सासू रागातच म्हणाली, अच्छा, म्हणजे तू आता माझी बरोबरी करणार तर? हे बघ सुनबाई, एवढी वर्ष मी सुद्धा संसार सांभाळला आहे आणि सुनबाईसाठी जे नियम आहेत ते सर्व नियम मी सुद्धा पाळले होते, पण आता मी सासू बनली आहे, त्यामुळे मला कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. तुझी वेळ आली आहे, त्यामुळे तुला हे सर्व नियम पाळावे लागतील. थांब, आजच मी तुला अद्दल घडवते. तू माझ्यासमोर तोंड चालवत आहेस ना, असे करून तू तुझेच नुकसान करत आहेस. एवढे बोलून सासूबाई रागातच तिथून निघून गेल्या. आता स्वातीला आपल्या नवऱ्यासाठी नाश्ता बनवायचा होता, म्हणून ती पटपट नाश्ता तयार करू लागली. आज नाश्त्याच्या टेबलवर सर्वजण रागातच बसले होते. तिचे सासरेसुद्धा तिच्याकडे रागीट नजरेने पाहत होते, पण स्वातीने त्या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले आणि फटाफट कामे आवरून तिच्या रूममध्ये गेली, कारण तिलासुद्धा आज चांगले वाटत नव्हते. ती विचार करत होती की लग्नानंतर सासू सासऱ्यांबरोबर प्रेमाने मिळून मिसळून राहीन, पण रोज अशी कोणती ना कोणती गोष्ट होत होती ज्याने ती नाराज होत होती. थोड्याच वेळात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. तिचे बाबा उमाकांतरावांचा फोन होता. तिची आई आता या जगात नव्हती, त्यामुळे तिचे बाबाच तिच्यासाठी सर्व काही होते. तिने पटकन आपल्या बाबांचा आलेला फोन उचलला. तेव्हा समोरून तिचे बाबा चिंतित स्वरात म्हणाले, बाळा, तुझ्या सासरी कोणती गोष्ट झाली आहे का?
सोयऱ्यांनी मला फोन करून घरी यायला सांगितले आहे. फोनवर सुद्धा ते तुझ्याविषयी वेगवेगळ्या गोष्टी बोलत होते. नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे? मी तर तुला असे संस्कार दिले नव्हते की सासरी तुला काही प्रॉब्लेम होईल. स्वाती चिडली आणि रडतच तिने आपल्या बाबांना सर्व गोष्ट सांगितली. तेव्हा तिचे बाबा म्हणाले, तू चिंता करू नकोस, मी येतो आणि पाहतो. दोन तासानंतर स्वातीचे बाबा तिच्या सासरच्या घरी पोहोचले होते. तिच्या सासऱ्यांनी आपल्या बायकोबरोबर बसून स्वातींच्या चुकांची एक खूप मोठी यादी बनवली होती. पहिली चुकी ही होती की सुनबाई सासूसमोर सोफ्यावर बसते आणि दुसरी चुकी अशी होती जी ऐकून तिच्या बाबांचे डोके चक्रावून गेले. दुसरी चुकी अशी होती की सुनबाई रात्री तिच्या रूममध्ये गाऊन घालून झोपते. तिसरी चुकी ही होती की किचनमध्ये सुनबाई काम करत असताना मध्ये मध्ये पाणी पिते. चौथी चुकी ही होती की आपल्या सासू सासऱ्यांच्या समोर नवऱ्याबरोबर बोलते. पुढे अशाच कितीतरी चुका ते लोक स्वातीच्या बाबांना ऐकवत होते. अशा चुकांची यादी ऐकल्याबरोबर उमाकांतरावांना खूपच राग आला. म्हणून त्यांनी लगेचच आपल्या जावयाला फोन लावला. महेशने जसा फोन उचलला तेव्हा उमाकांतराव लगेचच मोठ्या आवाजात म्हणाले, जावई बापू, हे सर्व काय आहे? तुमच्या बाबांनी माझ्या मुलीच्या चुकांची एक खूप मोठी यादी बनवली आहे. तुम्ही पटकन घरी या आणि तुम्हीच पहा की या सर्व गोष्टींमध्ये मला एवढ्या लांबून बोलवणे योग्य होते का? स्वातीचे सासरे कमलेशराव रागातच म्हणाले, स्वातीचे बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात? तुम्ही अशा प्रकारे माझ्या मुलाला का त्रास देत आहात? अहो, तो ऑफिसमध्ये गेला आहे. उमाकांतराव ला रागातच म्हणाले, तुम्ही माझ्या मुलीला परेशान करत आहात. मला परेशान करू शकता, मग मी तुमच्या मुलाला का बोलू शकत नाही? माझ्या मुलीची जबाबदारी तुमच्या मुलाची सुद्धा आहे. ज्याप्रमाणे तुम्ही मला प्रश्न उत्तर करण्यासाठी बोलू शकता त्याप्रमाणे मी माझ्या जावयाला माझ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी नक्कीच बोलावू शकतो आणि त्यासाठीच मी माझ्या जावयाला बोलावत आहे. आज तर निर्णय होऊनच राहील, कारण तुमच्या सततच्या तक्रारीने मी परेशान झालो आहे. अरे, मी तुमच्या घरी माझ्या मुलीचे लग्न करून दिले आहे, कुठल्या खेळण्यातील बाहुलीचे नाही. त्यामुळे तुमच्या बोलण्यावर ती तिचे आयुष्य जगेल. तुमच्यासुद्धा दोन मुली आहेत ना, त्यांचीसुद्धा लग्न झाली आहेत. मी त्यांच्या सासरी ही यादी घेऊन जातो आणि त्यांना सांगतो की सुनबाईच्या चुका कशा काढल्या जातात. आपल्या मुलींची गोष्ट ऐकल्याबरोबर कमलेशराव थोडे शांत झाले, पण त्यांची बायको रागातच ओरडत म्हणाली, माझे घर बर्बाद करण्यासाठी तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न आमच्या घरात करून दिले आहे का? आता माझ्या मुलींचे घर बर्बाद करण्याचा विचार करत आहात का? जर तसा प्रयत्न करीत केलात ना तर मी तुमच्या मुलीला शांततेत श्वाससुद्धा घेऊ देणार नाही. उमाकांतराव दुःखी स्वरात म्हणाले, तसेही माझी मुलगी ह्या घरात शांततेत श्वास सुद्धा घेऊ शकत नाही. पण अजूनसुद्धा तुम्ही लोकांनी तुमच्या वागण्यात बदल केला नाही तर मात्र ही गोष्ट तुमच्या मुलींच्या सासरच्या घरापर्यंत नक्कीच जाईल. उमाकांतरावांचे असे रूप पाहिल्यानंतर आता दामिनीताईसुद्धा शांत झाल्या होत्या. पंधरा मिनिटांच्या आतच महेश घरी आला होता. उमाकांतरावांनी ती यादी महेश समोर ठेवली आणि म्हणाले, हे बघ बाळा, तुझ्या आईबाबांना माझ्या मुलींमध्ये एवढ्या सर्व गोष्टींची कमी दिसते. जर तुला सुद्धा असेच वाटत असेल की माझी मुलगी या सर्व चुका करत आहे तर मी माझ्या मुलीला घेऊन जातो आणि पुन्हा माझी मुलगी ह्या घरात कधीच येणार नाही. ती यादी पाहिल्यानंतर महेशला लाज वाटू लागली. तो आपल्या आईबाबांना म्हणाला, बाबा, हे सर्व काय आहे? ह्या दिवसासाठी तुम्ही माझे लग्न करून दिले होते का? एका बाजूला तुम्ही म्हणता की सुनबाई हे तुझे नवीन घर आहे आणि सुनबाई तू तुझ्या मनाप्रमाणे या घरात राहू शकतेस, पण माझ्या नकळत मात्र तुम्ही तुमच्या सुनेला तिचे स्वातंत्र्यच देत नाहीत. जर या सर्व गोष्टींना परेशान होऊन मी माझा संसार वेगळा थाटला तर तुम्ही लोकच रडत तिकडे इकडे फिरत सांगाल की माझा मुलगा लग्नानंतर बदलला, परंतु प्रत्यक्षात माझ्या लग्नानंतर मी बदललो आहे की तुम्ही लोक बदलले आहात हे तुम्ही थंड डोक्याने विचार करून बघा. तुमच्या अशा चुकीच्या वागण्यामुळे मी माझा संसार बर्बाद करू शकत नाही. माझी बायको कोणाची तरी मुलगीसुद्धा आहे. तुमच्यासुद्धा दोन मुली आहेत. जर त्यांच्या सासरच्या लोकांनी त्यांना असेच परेशान केले तर तुम्हाला कसे वाटेल? महेशच्या अशा बोलण्यानंतर त्याच्या आईबाबांचा चेहरा उतरला, परंतु त्या लोकांचा अहंकार एवढा जास्त होता की ते लोक आपली चुकी मान्य करण्यास तयारच नव्हते. परंतु गोष्ट आता एवढी वाढली होती की ते लोक फक्त एवढेच म्हणाले की ज्याला जसे राहायचे आहे तसे राहू दे, आता आम्ही काहीच बोलणार नाहीत. तुम्हा लोकांना तुमचीच मनमानी करायची आहे तर आम्ही लोक काय करू शकतो? एवढे बोलून ते लोक त्यांच्या रूममध्ये गेले. तेव्हा तिथे उभी असणारी स्वाती रडू लागली. ती रडतच म्हणाली, बाबा तुम्ही चिंता करू नका. आता कदाचित आईबाबा माझ्याबरोबर चुकीचे वागणार नाहीत. उमाकांतरावांना अजूनसुद्धा आपल्या मुलीची चिंता वाटत होती, कारण तिच्या सासू सासऱ्यांकडे पाहून असे अजिबात वाटत नव्हते की ते लोक भविष्यात आपल्या मुलीला परेशान करणार नाहीत. म्हणून ते स्वातीच्या नवऱ्याला महेशला म्हणाले, हे बघ बाळा, मी घर तोडण्यासाठी कोणतीही गोष्ट करत नाही, परंतु जर तुझ्या आईबाबांच्या वागण्यात थोडासुद्धा बदल झाला नाही तर तू तुझा संसार वेगळा थाट. त्यामुळे कमीत कमी माझी मुलगी तरी तिचे आयुष्य सुखात जगेल. महेशने लगेच डोळ्यात पाणी आणत होकारार्थी मान हलवली. त्याचे आईबाबा त्यांच्या रूममधून सर्व गोष्टी ऐकत होते. आता त्या लोकांना भीती वाटत होती की जर आपण सुधारलो नाही तर मुलगा त्याचा संसार वेगळा करेल आणि ही गोष्ट हळूहळू आपल्या मुलींच्या सासरी पोहोचेल. मग आपल्या मुलींच्या सासरचे लोक आपल्याला काय म्हणतील? या भीतीपोटी ते दोघे एकमेकांजवळ बोलू लागले की आता आपल्याला आपल्या सुनेला परेशान करून चालणार नाही. तिचे आयुष्य तिला तिच्या हिशोबाने जगू दे.
तसेही ते लोक वाकणाऱ्यातले नव्हते, परंतु आता त्यांनी त्यांच्या वागण्यातून हे दाखवून दिले की ते आता त्यांच्या सुनेला काहीच बोलणार नाहीत. त्यांच्या अशा वागण्याने स्वातीला थोडी का होईना शांतता मिळाली. त्यामुळे तिने लगेचच आपल्या बाबांना फोन करून आपल्या सासू सासऱ्यांच्या वागण्यात झालेला बदल सांगितला. त्यामुळे आता उमाकांतराव सुद्धा थोडे निश्चिंत झाले. त्यांच्या मनाला ह्याच गोष्टीची शांतता मिळत होती की त्यांचा जावई खूप समजदार आहे आणि जर का त्याचे आईबाबा चुकीचे वागले तर तो लगेचच त्यांच्या विरोधात पाऊल उचलेल. काही मा काही सासरची माणसे अशीच असतात. त्यांना वाटते की आपली सून आपण जणू काही खरेदी करून घेऊन आलो आहोत, त्यामुळे ते त्यांच्याच हिशोबाने स्वतः वागत असतात आणि आपल्या सुनेला सुद्धा वागण्यास भाग पाडत असतात. परंतु आपल्या घरात आलेली सूनसुद्धा एक माणूसच आहे, कोणाची तरी मुलगी आहे, ही गोष्ट ते लोक विसरून जातात. तिच्याही काही इच्छा असतात. अशा परिस्थितीमध्ये तिला टोमणे मारणे किंवा त्रास देणे चांगली गोष्ट नाही. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.